Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंदनगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita परिसरात चोरांच्या भीतीने गस्त घालण्याचे सुरू असताना रात्री अपरात्री ड्रोन फिरत असल्याने अनेक अफवांनी सर्वसामान्य माणूस घाबरून गेला आहे. अनेक गावात ड्रोन फिरत असल्याच्या तक्रारी ऐकायला मिळत आहेत. या भागात चोरटे दिसले, त्या भागात चोरटे दिसले अशा अनेक अफवा पसरत असल्याने काही ठिकाणी लुटीच्या घटना घडल्या आहेत. त्यापैकी काही बनावट असल्याचे ऐकायला मिळाले. पण सर्वसामान्य माणूस मात्र पुरता घाबरला असून बँकेत लॉकर मिळतो का याची चौकशी करीत आहे. काही जणांनी तर एकत्र येत सोने गहाण करून किरकोळ पैसे व्याजाने घेतले आहेत, कारण सोने गहाण ठेवल्यानंतर सुरक्षित तर राहील अशी त्यांची भावना झाली आहे. पोलिसांच्या गस्तीही सुरू आहेत, पण अधिकृतपणे कुठेही चोर सापडल्याची एकही तक्रार पोलीस स्टेशनला नोंद नाही. यामध्ये अनेक गावातील जबाबदार लोकांचीही चोर असल्याची भावना झाली आहे. याचा फायदा घेऊन काही ठिकाणी भुरट्या चोरीचा प्रयत्न झाल्याचे समजते. पण लोकांमध्ये मात्र चोरांचे अफवांचे पीक अतिशय जोमात आल्याने आता पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी रात्री ड्रोन उडवणाऱ्यावर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. ड्रोन उडवून कुठे चोरी होते का असा प्रश्नही काही जण उपस्थित करीत आहेत. चोरट्यांच्या अफवांमध्ये काही जण मुद्दामहून ड्रोन उडवत तर नाहीत ना असा प्रश्नही उपस्थित होतो. त्यामुळे पोलिसांनी रात्री ड्रोन उडवणाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. पोलिसांना अनेक ठिकाणी सुरू असणाऱ्या गस्तींमध्ये कोणीही संशयास्पद सापडले नाही. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये, सावध राहावे व चोरांसंदर्भात काही माहिती असल्यास पोलिसांशी संपर्क करण्याचे आवाहन केले आहे. सोशल मीडियावर काही जुने व्हिडिओ टाकून संभ्रम निर्माण केला जात आहे. त्यामुळे सतर्क राहण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.